सुरुवातीला वाटलं आज पाकिस्तान कमबॅक करते, सुरुवातीला वाटलं बुमराह एवढा कसा गंडू शकतो, सुरुवातीला वाटलं यावेळी घासून होईल. मग पहिल्या इनिंगच्या त्या 8 ओव्हर्स पडल्या, मग एका सेलिब्रेशननं ठिणगी पेटवली आणि मग दोन जणांनी डाव घुमवला अगदी सहज. पाकिस्तानच्या अटॅकला टीम इंडियानं कसं उत्तर दिलं, साहिबजादा फरहाननं केलेला नाद abhishek sharma आणि शुभमन गिलमुळं कसा वाया गेला आणि भारतानं पुन्हा एकदा सहज मॅच कशी मारली, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. भारतीय चाहत्यांचं लक्ष टीम इंडिया टॉस जिंकणार का याकडे होतं आणि त्याचवेळी पाकिस्तानी चाहत्यांचं लक्ष होतं हँडशेककडे. अपेक्षेप्रमाणे भारतीय कॅप्टन सूर्यकुमार यादवनं हँडशेक केला नाही. त्यात PCBनं ज्या मॅच रेफरींबद्दल तक्रार केली तेच अँडी पायक्रॉफ्ट मॅच रेफरी होते. पण यावेळी पाकिस्ताननं बॅटमधून उत्तर द्यायचं ठरवलं होतं. टॉस जिंकून भारतानं पहिली बॉलिंग घेतली. याच्या मागे लॉजिक सिंपल होतं. दुबईच्या ग्राउंडवर सेकंड इनिंगमध्ये दव पडत होतं. बॉलिंग करणं सेकंड इनिंगमध्ये अवघड जाणार होतं. त्यामुळे पाकिस्तानला कमीत कमी रन्समध्ये रोखायचं आणि मॅच सहजमध्ये काढायची हा टीम इंडियाचा सिंपल प्लॅन. पण इथं पाकिस्तानच्या बाजूनं पहिला डाव पडला, त्यांचा गेम प्लॅन. पाकिस्तानचा opener Saim Ayub out of form होता, त्यामुळे पाकिस्ताननं त्याला 3 नंबरवर ठेवलं आणि साहिबजादा फरहान आणि फखर जमान ओपनिंगला आले आणि दुसऱ्या ओव्हरपासून त्यांनी रन्स करायला सुरुवात केली. विशेषतः बुमराला टार्गेट केलं. फखर जमान तिसऱ्या ओव्हरला आउट झाला असला तरी अयूब आणि फरहाननं अटॅक करणं थांबवलं नाही. पॉवर प्लेमध्ये पाकिस्तानचा स्कोअर 55 रन्स होता. 9च्या रन रेटनं पाकिस्तानची बॅटिंग सुरू होती. ग्रुप स्टेजमधल्या मॅचमध्ये पाकिस्तानचे बॅटर्स विकेट वाचवण्याच्या नादात गणलेले, पण यावेळी त्यांनी सगळा फोकस अटॅक करण्यावर ठेवला आणि 10व्या ओव्हरमध्येच पाकिस्तानचा स्कोअर 90+ होता. त्यानंतर जरा स्कोअर स्लो झाला खरा, पण त्यांनी तो सुद्धा कव्हर केला. विशेष म्हणजे ज्या पॅचमध्ये मोठे शॉट्स येत नव्हते तिथे त्यांनी सिंगल डबल सुरू ठेवल्या. अर्थात त्यामुळं गॅप पडलीच, पण तरीही अटॅक करून खेळण्याच्या गेम प्लॅनमुळं पाकिस्तानला 171 रन्सपर्यंत जाता आलं. पाकिस्तानच्या बाजूनं दुसरा डाव पडला बुमराचं अपयशी होणं. भारताच्या एक्क्याची फक्त पाकिस्तानला नाही तर जगातल्या प्रत्येक टीमला भीती असते. पण पाकिस्ताननं बुमराच्या पहिल्या बॉलला क्रीज सोडून अटॅक केला. त्याच्या पहिल्याच ओव्हरला 2 चौवे आले. त्यानंतर नो बॉल, वाईड आणि क्रीज सोडून बुमराला मारलेले मोठे शॉट्स यामुळे बुमराची लाईन अँड लेंथ चुकत गेली. सूर्यानं बुमराच्या 3 ओव्हर पॉवर प्लेमध्ये वापरल्या, पण बुमराला न रन्स रोखता आले आणि ना विकेट काढता आली. त्यात त्याची शेवटची ओव्हर 11 रन्स देऊन गेली आणि पाकिस्तानच्या स्कोअरनं खऱ्या अर्थानं प्रेशर क्रिएट केलं. बुमराच्या 4 ओव्हर्समध्ये 45 रन्स हा दुर्मिळ पण महागात पडलेला आकडा होता. त्यात पिच आणि फिल्डिंग या दोन्ही गोष्टी सुद्धा भारताच्या बाजूने झाल्या नाहीत. दुबईचं पिच नेहमी स्पिनर फ्रेंडली असतं, पण या मॅचमध्ये बॉल फिरला नाहीच, पण सोबतच बाउन्स सुद्धा फार कमी राहिला. त्यामुळे बुमराला शॉर्ट पिच बॉल टाकता येईना झाले. पाकिस्तानी बॅटर्स सहज पुढे सरकून मोठे शॉट्स खेळत होते. बॉल कमी फिरत असल्यानं अक्षर पटेलला एकच ओव्हर देऊन थांबवावं लागलं. पण तो कोटा शिवम दुबेनं भरून काढला. स्पिनर्स चालले नसले तरी त्यांनी लय रन्स पण दिले नाहीत आणि मुळात पाकिस्तानला लय रन्स करता आले कारण टीम इंडियानं कॅच सोडले. पहिल्याच ओव्हरमध्ये अभिषेक शर्मानं साहिबजादा फरहानचा कॅच सोडला, त्यानं पुढे जाऊन 58 रन्स मारले. त्यानंतर कुलदीप यादवनं अयुबचा कॅच सोडला, त्यानं पुढे जाऊन 21 रन्स मारले. अभिषेककडून बाउंड्री लाईनवर आणखी एक अवघड कॅच सुटला, तर स्लॉग ओव्हर्समध्ये गिलकडून कॅच सुटला. अभिषेककडून 2 कॅच सुटले होते, पण जेव्हा अयुबचा कॅच उडाला तेव्हा हा आपला कॅच असल्याचा कॉल देण्यापासून पुढे डाईव्ह टाकून तो कॅच घेण्यापर्यंत अभिषेकनं कडक कमबॅक केलं. ज्या पद्धतीनं पाकिस्ताननं पहिल्या 9 ओव्हर्स खेळल्या ते बघता त्यांचा स्कोअर 190च्या टप्प्यात होता, पण 9.3 ते 17 या जवळपास 8 ओव्हर्सच्या पॅचमध्ये पाकिस्तानला बाउंड्रीज मारता आल्या 0. हाच ब्रेक गेम चेंजर होता. पाकिस्ताननं भारताविरुद्धचा हायस्कोर लावला असला तरी तो पुरेसा 100% नव्हता. त्यांनी गोल्डन चान्स घालवला होता. हा बाउंड्रीलेस पॅच मॅचमधला मोठा टर्निंग पॉईंट होता. पाकिस्तानच्या बाजूनं कितीही डाव पडले असले तरीही आजवरचा हायेस्ट स्कोर, टीम इंडियाचा प्राईम बॉलर फेल जाणं या गोष्टी पाकिस्तानच्या पथ्यावर पडल्या होत्या. पण त्यांचा हा फॉर्म किल झाला तो पहिल्याच बॉलला. शाहीन शाह आफ्रिदीनं शॉर्ट बॉलचा ऑप्शन निवडला आणि अभिषेक शर्मानं क्रीजमध्ये आत थांबून कडक सिक्स खेचला. त्यानंतर शाहीननं कमबॅक केला खरा, पण तरी 9 रन्स येणं हा चांगला स्टार्ट होता. त्यानंतर गिल आणि abhishek sharma या दोघांनी पाकिस्तानच्या एकाही बॉलरला सुट्टी दिली नाही. त्यातही शाहीन शाह आफ्रिदी हे मेन टार्गेट ठेवलं. पिचमधून जशी भारतीय स्पिनर्सला साथ मिळाली नाही तशीच ती पाकिस्तानी स्पिनर्सलाही मिळाली नाही. पण ज्या पद्धतीनं अभिषेक आणि गिल बॅटिंग करत होते ते बघता ही साथ मिळाली असती तरी फार फरक पडला नसता. या दोघांनी पॉवर प्लेमध्ये टीम इंडियाचा स्कोअर 69 रन्सवर नेला होता. दोन्ही बाजूंनी फक्त तोडफोड सुरू होती. त्यात ही जोडी ठरवून मारत होती. अभिषेक ओव्हरच्या सुरुवातीला बाउंड्री मारायचा तर गिल ओव्हरच्या शेवटी. दोघांपैकी एकानं फोर मारली तरी स्ट्राईक रोटेट करण्याच्या भानगडीमध्ये पडायचे नाहीत. एका मागोमाग एक दुसरी फोर येत राहायची. शुभमन गिलनं टेक्स्टबुक शॉट खेळले, रिव्हर्स स्वीप खेळला, पण त्यानं शाहीनला बसून मारलेला कव्हर ड्राईव्ह कहर होता. तर अभिषेक हवेतून मोजकेच शॉट खेळला, पण तो पाकिस्तानी बॉलर्सला चान्सेस देत नव्हता. त्यातही पाकिस्तानी पेसर्स तर अभिषेक समोर सपशेल गणलेले. शुभमन आणि अभिषेकनं पहिल्या विकेटसाठी 9.5 ओव्हर्समध्ये 105 रन्स केले, पण 9व्या ओव्हरपासून बाउंड्री येणं थांबलं. प्रेशर बिल्ड होत गेलं आणि त्यातच शुभमन गिल आउट झाला. कॅप्टन सूर्यानं पहिल्या बॉलपासून मारायचा ट्राय केला, तो फसला आणि सूर्या शून्यावर गेला. न येणारी बाउंड्री आणि त्यात 2 विकेट जाणं यामुळे प्रेशर बिल्ड झालेलं. हेच प्रेशर अभिषेकनं एकाच ओव्हरमध्ये 2 फोर मारत रिलीज केलं. त्यानंतर अब्रारला 6 खेचला आणि पुढच्याच बॉलला अभिषेक आउट झाला. 39 बॉलमध्ये 74 रन्स हा खतरनाक परफॉर्मन्स होता. अभिषेकनं मॅच फिरवायचं काम इथंच केलं होतं. जवळपास निम्मे रन्स त्यानं एकट्यानं ओढले होते, ते सुद्धा अगदी सहज, पाकिस्तानच्या प्राईम पेसरला टार्गेट करून. पण पाठोपाठ 2 सेट बॅटर्स जाणं हे किंचित टेन्शन वाढवणारं होतं.
आता पाकिस्तानला फक्त आणखी एक डाव आपल्या बाजूनं पाडायचा होता. संजू सॅमसन आणि तिलकनं अगदी निवांतमध्ये स्कोर पुढे नेणं सुरू ठेवलं. संजू आऊट झाला तेव्हा पाकिस्ताननं हा डाव मिळवला असं वाटलं, पण मग पिक्चरमध्ये हार्दिक पांड्याची एंट्री झाली. पहिलाच बॉल 4 मारून हार्दिकनं प्रेशर रिलीज केलं. त्यानंतर तिलक वर्मानं सुद्धा गिअर चेंज केला आणि टार्गेट टप्प्यात आणलं. शेवटच्या 2 ओव्हरमध्ये 9 रन्स करायचे होते. शाहीन शाह आफ्रिदीला टप्पा सापडला होता, त्याने 3 चांगले बॉल टाकले. मग तिलक वर्मा म्हणला ओके आणि डोक्यावरून 6 ठेवून दिला. पुढच्या बॉलला सहज चौका मारून 6 विकेट्सनं मॅच खिशात घातली. पाकिस्ताननं दिलेलं सगळ्यात मोठं टार्गेट भारतानं 18.5 ओव्हर्समध्येच पार केलं. प्रेशर फक्त काही क्षणांपुरतं होतं, त्यापुढे नाही. साहिबजादा फरहाननं 50 केली तेव्हा त्यानं बॅट बंदुकीसारखी उंचावत सेलिब्रेशन केलं होतं. पाकिस्तानच्या फुग्यात मजबूत हवा भरली होती. पाकिस्ताननं फरहाननं नाद केला, पण abhishek sharma आणि शुभमन गिलमुळं हाच नाद वाया गेला. फरहाननं पेटवलेला वणवा कोणावर शेकणार हे अभिषेकनं पहिल्याच बॉलला दाखवून दिलं होतं. पाकिस्तानच्या गेम प्लॅनला, कुरापतींना हे अभिषेक शर्माच्या माइंडसेटनं दिलेलं उत्तर होतं. अगदी थाटात. फरहानचं सेलिब्रेशन आणि भारतीय टीमनं दिलेलं प्रत्युत्तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा आणि क्रिकेटबद्दलचे इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.